नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research यूट्यूब चॅनलवर आजचे Panchang या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. ज्यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. आज चैत्र नवरात्रीचा नववा दिवस, बुध बुधवार नवरात्रीचा नववा दिवस म्हणजे Ram Navami. चैत्र शुद्ध नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्राचा नववा दिवस आहे. या तिथीस भगवान विष्णूचा सावता सातवा अवतार समजले गेलेले श्रीराम यांचा जन्म झाला अशी मान्यता आहे. हा दिवस श्री नाम Ram Navami म्हणून साजरा करतात. दुपारी सूर्य डोक्यावर आल्यावर रामजन्माचा सोहळा होतो. श्रीरामाच्या मूर्तीला पाळण्यात घातले जाते. श्रीरामांच्या चित्रासह मूर्तीस इतर हारांसमवेत गाठी पण घालतात. श्रीरामांची पूजा करताना त्यांना करंगळी जवळच्या बोटाने म्हणजे अनामिकेने गंध लावतात. तसेच श्रीरामांना हळद कुंकू वाहताना आधी हळद आणि नंतर कुंकू उजव्या हाताच्या अंगठा आणि अनामिका यांच्या चिमटीत घेऊन चरणावर वाहतात. श्रीरामांना केवडा, चंपा, चमेली आणि जाई ही फुले वाहतात. त्यानंतर आरती करून प्रसाद वाटतात. रामजन्माच्या दिवशी साजऱ्या केल्या जाणाऱ्या उत्सवात रामजन्माचा पाळणा अवश्य म्हटला जातो. श्रीराम नवमीच्या दिवशी मठ मंदिरात भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन इत्यादी कार्यक्रम करून हा जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. काही ठिकाणी तर गुढीपाडवा ते Ram Navami या काळात रामायण ग्रंथाचे वाचन, रामकथेचे निवेदन, गीत रामायणाचे गायन वगैरे कार्यक्रमही केले जातात. श्रीराम हे सर्व आबाल वृद्धांची लाडकी देवता असल्यामुळे सर्व लहान थोर मंडळी या उत्सवात भाग घेतात. हिंदू धर्मानुसार त्रेता युगातील रावणाचे अत्याचार संपवण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापन करण्यासाठी भगवान विष्णूने मृत्यूच्या जगात श्रीराम म्हणून अवतार घेतला. श्री रामचंद्रजीचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला राणी कौशल्याच्या पोटी पुनर्वसू नक्षत्रात आणि कर्क राशीत राजा दशरथाच्या घरी झाला. रामायणानुसार अयोध्येचा राजा दशरथ याला तीन बायका होत्या, परंतु फार काळ राजा दशरथला संततीचे सुख कोणीही देऊ शकले नाही. त्यामुळे राजा दशरथ खूप अस्वस्थ असायचे. पुत्रप्राप्तीसाठी राजा दशरथ यांना वशिष्ठ ऋषींनी पुत्र कामेष्टी यज्ञ करण्याची कल्पना दिली होती. यानंतर राजा दशरथाने आपल्या जमाई महर्षी ऋषी शृंगासोबत यज्ञ केला. त्यानंतर यज्ञकुंडातून एक देवी पुरुष हातात खीरची वाटी घेऊन बाहेर आला. यज्ञ संपल्यानंतर महर्षी ऋषी शृंगाने दशरथाच्या तीन पत्नींना खीरची वाटी घ्यायला दिली.
दिली. खीर खाल्ल्यानंतर काही महिन्यांनी तिन्ही राण्या गरोदर राहिल्या. बरोबर नऊ महिन्यानंतर राजा दशरथांची ज्येष्ठ राणी कौशल्याने राम भगवान विष्णूचा सातवा अवतार कैकेयी यांनी भरत आणि सुमित्रा यांना लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांना जन्म दिला. भगवान रामाचा जन्म दुष्ट प्राण्यांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर झाला होता. भारतभर रामजन्म हा चैत्र शुक्ल नवमीला झाला असे समजले जाते. तरी ज्या अयोध्येत रामाचा जन्म झाला त्या अयोध्येतील वैश्य समाज रामाचा जन्म मार्गशीर्ष महिन्यातील पंचमीला झाला असे मानतात. त्या पंचमीला अगहन पंचमी म्हणतात. याला आधार म्हणजे तुळशीदासाचा रामचरित मानस मधील खालील उल्लेख होय. Ram Navami संपूर्ण भारतात साजरी केली जाते. तेलंगणातील भद्राचलम मंदिर हे अशा ठिकाणांपैकी एक आहे जिथे Ram Navami मोठ्या थाटात माटात साजरी केली जाते. चैत्र नवरात्रीची ही समाप्ती Ram Navami च्या दिवशी होते. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान श्री रामजींचा जन्म या दिवशी झाला होता, म्हणून भक्त ही शुभ तिथी Ram Navami म्हणून साजरी करतात आणि पवित्र नद्यांमध्ये पवित्र स्नान करतात. सर्व राम भक्तांना Ram Navami च्या हार्दिक शुभेच्छा. तसेच समर्थ रामदासांचा जन्म रामदासांचा जन्म सोळाशे आठ मध्ये जालना जिल्ह्यातील जांब येथे चैत्र शुद्ध नवमीस Ram Navami च्या दिवशी महाराष्ट्रातील जालना गावात ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सूर्याजी पंत आणि आईचे नाव राणूबाई होते. समर्थ रामदासांचे खरे नाव नारायण सूर्याजी पंत ठोसर होते. त्यांचे वडील सूर्यदेवाचे उपासक होते आणि गावातील पटवारी म्हणून काम करायचे. ब्राह्मण कुटुंबातील असल्याने वडील सूर्याजी पंत त्यांचा जास्तीत जास्त वेळ उपासना आणि धार्मिक विधी करण्यात घालवत असत. अशा प्रकारे नारायण समर्थ रामदास यांना त्यांच्या कुटुंबाकडून बालपणीच हिंदू धर्माचे शिक्षण मिळाले. कुटुंबात मोठे भाऊ गंगाधर हेही विद्वान होते. नारायण म्हणजे समर्थ रामदास लहानपणी खूप खोडकर होते. ते दिवसभर गावात फिरायचे, खेळायचे. गावातील लोक दररोज त्यांच्याविषयीच्या तक्रारी त्यांच्या आईजवळ घेऊन येत असत. रोजच्या तक्रारीने तासरायला त्यांच्या आईने नारायणला समजावले की तू दिवसभर फक्त दुसऱ्यांच्या खोड्या काढीत असतोस, त्यापेक्षा काही काम करीत जा. गंगाधर बघ कुटुंबाची किती काळजी घेतो. आईची ही गोष्ट नारायणच्या मनात घर करून गेली आणि दुसऱ्या दिवसापासून ते ध्यान करू लागले. दुसऱ्या दिवशी आई राणूबाईला नारायण घरभर कुरबुरी करताना दिसला नाही, तेव्हा तो अस्वस्थ ती अस्वस्थ झाली. आई आणि भाऊ गावात नारायणला शोधायला निघाले. दिवसभर शोधाशोध करूनही नारायण सापडले नाही. सायंकाळी अचानक आपल्या खोलीत ध्यानस्थ बसलेल्या नारायणाकडे आईचे लक्ष गेले. आईने त्यांना बाळ काय करीत आहेस अशी विचारणा केली. तेव्हा नारायणाने उत्तर दिले, मी पूर्ण विश्वाची काळजी करीत आहे. त्या दिवसापासून नारायणाचे आयुष्य पूर्णपणे बदलून गेले. त्यांनी लोकांना आरोग्य आणि धार्मिक ज्ञान देण्यास सुरुवात केली. युवा शक्तीने सशक्त राष्ट्र निर्माण होऊ शकते असे त्यांनी तरुण वर्गाला सांगितले. त्यांनी ठिकठिकाणी व्यायाम व व्यायामासाठी व्यायामशाळा स्थापन करून हनुमानजीची नित्य नियमाने मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचा सल्ला दिला. देशात चेतना निर्माण होण्याच्या दृष्टीने त्यांनी जागोजागी मारुतीचे मंदिरे स्थापली, जागोजागी मठ बांधले. वयाच्या बाराव्या वर्षी स्वतःच्या विवाहाच्या वेळी सावधान शब्द ऐकताच रामदासांनी तिथून पलायन केले. नाशिकमध्ये टाकळी येथे त्यांनी बारा वर्ष रामनामाचा जप करीत तपश्चर्या केली. त्यानंतर बारा वर्ष संपूर्ण भारत भ्रमण केले आणि बारा वर्ष त्यांनी स्वतःला मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या उपासनेत गुंतवून ठेवले. त्यावेळी ते स्वतःला रामाचा दास म्हणत असत, म्हणून त्यांचे नाव रामदास असे झाले. बारा वर्ष कठोर तपश्चर्या केल्यानंतर त्यांना रामाचे दर्शन झाले. जेव्हा त्यांना साक्षात्कार झाला तेव्हा ते फक्त चोवीस चोवीस वर्षाचे होते. त्यानंतर ते पुढील बारा वर्षाच्या भारत दौऱ्यावर निघाले. भारत भेटीदरम्यान समर्थ रामदासांनी श्रीनगरमध्ये शिखांचे चौथे गुरु हरगोविंदजी यांची भेट घेतली. गुरु गोविंदजी त्यांना मुघल साम्राज्यातील लोकांच्या दुर्दशेबद्दल सांगितले. मुघल राजांनी प्रजेवर केलेले अत्याचार आणि सामान्य जनतेचे आर्थिक केलेले अत्याचार आणि सामान्य जनतेची आर्थिक स्थिती पाहून समर्थ रामदासांचे हृदय संतापाने भरून आले. त्यानंतर त्यांनी आपल्या जीवनाचे ध्येय मोक्षप्राप्तीपासून ते स्वराज्य स्थापनेपर्यंत बदलले. त्यानंतर त्यांनी भारतभर जनतेला संघटित करून मुघलांच्या राजवटीतून मुक्ती मिळवण्यासाठी उपदेश करण्यास सुरुवात केली. या दरम्यान त्यांनी काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत एकूण अकराशे मठ आणि आखाडे स्थापन केले, ज्यामध्ये लोकांना स्वतःला सशक्त बनवून गुन्हेगारी आणि अत्याचारापासून दूर राहण्याची शिकवण दिली. हे उद्दिष्ट साध्य करताना त्यावेळी महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा उदय होत होता. छत्रपती शिवाजी महाराज रामदास स्वामींच्या कार्याने अत्यंत प्रभावित झाले होते. रामदासाची भेट झाली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले राज्यच रामदास स्वामींच्या स्वाधीन करण्याचा मनोदय व्यक्त केला. त्यावेळी समर्थांनी महाराजांना सांगितले, हे राज्य तुमचेही नाही आणि माझेही नाही, हे राज्य परमेश्वराचे आहे. छत्रपती शिवाजी महाराज वेळोवेळी त्यांच्याशी सल्ला मसलत करीत असत. रामदासांच्या छत्रपती शिवाजीशी झालेल्या या भेटीनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न साकार केले आणि संपूर्ण दक्षिण भारतात मराठा साम्राज्याचा विस्तार केला. गुरु रामदासांनी आयुष्यातील शेवटचे क्षण मराठा साम्राज्याच्या साताराजवळील परळी जिल्ह्या किल्ल्यावर घालवले. हा किल्ला आता सज्जनगडचा किल्ला म्हणून ओळखला जातो. तामिळनाडूतील अरणीकर या अंध कारागिराच्या हाताने बनवलेले राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्तीसमोर समर्थ रामदासांनी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमीला पाच दिवस निर्जला उपवास केला. दोन फेब्रुवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी ते सज्जनगड जिल्हा जिल्हा सातारा येथे ब्रा ब्रह्मसमाधीत तल्लीन झाले. त्यांच्या समाधी त्यांचे वय त्र्याहत्तर वर्षाचे होते. त्यांची समाधी सज्जनगड येथे ब्रह्मसमाधीच्या ठिकाणी आहे. त्यांचा निर्वाण दिवस दास नवमी म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी या दिवशी देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक येथे पोहोचतात आणि दर्शन करतात. दरवर्षी समर्थाचे भक्त भारताच्या विविध प्रांतातून दोन आठवड्याचा दौरा काढतात आणि त्यावेळी मिळालेल्या भिक्षेतून सज्जनगडची व्यवस्था चालते.
चला आता आपण Panchang बघूया. Panchang म्हणजे काय? वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. शुभ वेळ ठरवण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी Panchang एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थांनी त्यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक सतरा एप्रिल वीसशे चोवीस, दिन बुधवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम, विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल मास चैत्र पक्ष शुक्ल, चंद्र राशी कर्क, तिथी नवमी तीन दुपारी तीन वाजून चौदा मिनिटापर्यंत, नक्षत्र अश्लेषा पूर्ण रात्रीपर्यंत, योगशूल करण कौलव. सूर्योदय सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी, चंद्रोदय दुपारी एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी तर चंद्रास्त अठरा एप्रिल रोजी तीन वाजून एक मिनिटांनी सकाळी, ब्रह्ममुहूर्त चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सकाळी ते पाच वाजून चौतीस मिनिटांपर्यंत, अभिजित मुहूर्त नाही. अशुभ समय राहुकाल बारा वाजून अडतीस मिनिटांनी दुपारी ते दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत, यमगंड सकाळी सात वाजून चौपन्न मिनिटांपासून ते नऊ वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत. असे बोलून मी आजचे Panchang हा भाग इथेच संपवितो. धन्यवाद.